रिक्षाच्या छतावर बसून विना चालक रिक्षा चालवण्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. सायन पनवेल या महामार्गावर स्टंटबाजी करतानाचा व्हिडिओ हा शूट करण्यात आलाय. नवी मुंबईतील तुर्भे MIDC police ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रिक्षा चालक आणि त्याच्या मित्राविरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर रिक्षा चालकाने मात्र माफी मागितली. माफी मागितल्यानंतर सोशल मीडियावर पोस्ट केलेला व्हिडिओ सुद्धा काढून टाकलाय.
आ गया भाई तेरा बैनर पे पोसा बरसे दर बरसे तो कलाशन को बंटाइगर गाने में स्लैंग दे रहा तो सिर्फ बैंगर पे बैंगर पे बैंगर पे बैंगर पे।
थाने बेलापुर हाईवे पे, तो मैं इसकी वजह से माफी मांगता हूँ। मैं माफी मांगता हूँ। मैंने इस रिक्शे पे बैठ के स्टैंड किया था थाने बेलापुर हाईवे पे, तो मैं इसकी वजह से माफी मांगता हूँ। कोई ऐसा वीडियो बनाओ मत, क्योंकि मेरी जान जा सकती थी, लोगों की भी जान जा सकती थी, रोड पे कोई आएगा तो।
मी ह्याचा व्हिडिओ बनवलेला इथं स्टंट करताना, तर आज तुर्भे पोलीस चौकीत गुन्हा दाखल झालेला आहे. त्यासाठी माफी मागतो. कोणी व्हायरल आणि लाईकसाठी कोणी असे चुकीचे व्हिडिओ टाकू नका.